उत्तर प्रदेशातल्या कानपूरपासून एक प्रकारच्या हिंसेला सुरुवात झाली. I love मोहम्मदचं निमित्त झालं. त्यानंतर उन्नाव, कन्नौज आणि इतर अनेक शहरांमध्ये हिंसा होता होता अखेर ती बरेलीला पोचली. बरेलीमध्ये मोठ्या प्रमाणावर दंगे होताना आपण पाहिलं. आता अशाच प्रकारची काहीशी आग ही ओदिशामध्ये देखील पोहोचलेली आहे. ओदिशा आहे त्या मानानं शांत असणारं राज्य मागच्या 2 दिवसांपासून चर्चेत आहे, कारण ओदिशाची राजधानी असलेल्या कटकमध्ये 2 दिवसांपासून एक प्रकारची हिंसा सुरू आहे. या हिंसेला सुरुवात झाली 4 ऑक्टोबरला, जेव्हा इथून दुर्गापूजा नंतर जे विसर्जनाचा कार्यक्रम केला जातो त्याची रॅली निघाली होती. या रॅलीमध्ये मोठ्या आवाजात म्युझिक लावल्याच्या मुद्द्यावर तिथल्या काही लोकांनी तक्रार केली आणि भांडणाला सुरुवात झाली. त्याचं रूपांतर मोठ्या हिंसेत झालं. पुढं काय काय घडलं आणि अशा प्रकारच्या गोष्टी भारतात का होत आहेत, या सगळ्या गोष्टींचा शोध घेण्याचा प्रयत्न करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. 4 October 2025ला ओदिशामधल्या कटक या शहरामध्ये दुर्गापूजानंतर विसर्जनाची मिरवणूक निघाली होती. जसं आपल्याकडे गणपतीची विसर्जन असते तशाच पद्धतीचं विसर्जन होतं, ज्यामध्ये अनेक मंडळं त्यांच्याकडे बसवलेल्या दुर्गा मातेच्या मूर्तीचं विसर्जन करतात. या संपूर्ण मिरवणुकीवरती एक प्रकारचं सावट होतं की तिथल्या अनेक लोकांचं, दर्गा बाजार एरिया नावाचा जो एरिया आहे तिथल्या काही लोकांचं मत असं होतं की ही मिरवणूक या रस्त्यावरून जायला नको आणि जी मिरवणूक तिथून जाते ती मिरवणूक अनेक वर्षांपासून अशी प्रथा आहे की त्याच रस्त्यावरून जाते. मिरवणूक जायला नको म्हणणाऱ्यांना नंतर ज्या वेळेला ऍक्च्युली तिथून मिरवणूक चालली त्यावेळेला तिथं चाललेल्या आवाजाचा त्रास व्हायला लागला आणि त्यांनी जास्त मोठ्या प्रमाणावर आवाज वाढवल्याची तक्रार करायला सुरुवात केली. या तक्रारीचा विरोध जेव्हा झाला तेव्हा वरून म्हणजे रूफटॉप्सवरून तिथं असलेल्या घरांच्या वरून दगडफेक सुरू झाली. या दगडफेकीमध्ये काही दगड मूर्तीला लागले किंवा इतर लोकांना लागले, ज्यामुळं मग हिंसा भडकली. घरांच्या छतावरून दगडांच्या बरोबरच बॉटल्स फेकल्या गेल्या, इतर काही वस्तू फेकल्या गेल्या, इथं असलेल्या गाड्यांना आग लावली गेली, इथं काही दुकानांना देखील आगी लावल्या गेल्या. अशा प्रकारच्या घटना घडल्यामुळे वातावरण अतिशय दूषित बनलं आणि 4 तारखेच्या संध्याकाळी उशिरापर्यंत या वातावरणात दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. सुरुवातीला दर्गा बाजार एरियामध्ये झालेल्या या घटनेचे पडसाद पुढे गौरीशंकर पार्क आणि कटक शहरातल्या इतर भागामध्ये देखील उमटलेले दिसले. या सगळ्या हिंसेमध्ये तिथले DCP असणारे ऋषिकेश खिलारी यांना देखील दुखापत झाली. याशिवाय 25 लोक जखमी झालेले आहेत. आतापर्यंत 6 लोकांना पोलिसांनी अटक केलेली आहे. दुसरी गोष्ट घडली काल सकाळी 5 ऑक्टोबरला. या भागातून विश्व हिंदू परिषदेनं एक रॅली काढली, जी काढण्यासाठी विश्व हिंदू परिषदेला परमिशन मिळालेली नव्हती. पण परमिशन नसताना देखील त्यांनी रॅली काढल्यामुळं आगीत तेल ओतण्याचं काम झालं आणि पुन्हा एकदा दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. टेन्शन वाढलं.
पुन्हा एकदा दोन समाज एकमेकांच्या समोर आले. या घटनेचे पडसाद मग काल संध्याकाळी उमटले. अनेक व्हॉट्सॲपवरती आणि इतर सोशल मीडियामध्ये वेगवेगळ्या खोट्या अफवा पसरवल्या गेल्या. अशा पद्धतीनं सांगितलं गेलं की काही लोकांचा मृत्यू वगैरे झालाय, पण प्रत्यक्षात कटकच्या या सगळ्या हिंसेमध्ये कुणाचाही अजूनपर्यंत मृत्यू झालेला नाही. काही लोक जखमी जरूर झालेले आहेत, पण त्याही अतिशय सिरियस जखमा नाहीत असं पोलीस आणि प्रशासनानं सांगितलेलं आहे. त्यामुळे या अफवांवर विश्वास ठेवू नका. तर तुर्तास सध्या म्हणाल तर कटकमध्ये इंटरनेट पूर्णपणे बंद केलेलं आहे. आज संध्याकाळी 7पर्यंत इंटरनेट बंद आहे. त्यानंतर देखील पुढच्या 36 तासांसाठी कटक या शहरामध्ये कर्फ्यू लावण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने कर्फ्यू लावण्याची घटना ओदिशामध्ये अनेक महिन्यानंतर किंवा काही वर्षांनंतर पहिल्यांदा घडते आहे. कटकमध्ये सध्या रॅपिड ॲक्शन फोर्स, CRPF आणि इतर पोलिसांची तैनात केलेली आहे. त्यांचं गस्त घालण्याचं काम चालू आहे, लक्ष ठेवून आहेत. ड्रोन्स कॅमेऱ्यांचा वापर केला जातोय, इतर अनेक गोष्टींचा वापर केला जातोय. आतापर्यंत 6 लोकांना अटक केलेली आहे जे या दंगलीत सहभागी होते, ज्यांनी दगडफेक केली होती. दर्गा बाजार एरियामध्ये राहणाऱ्या मुस्लिम समुदायाचं असं म्हणणं आहे की या संपूर्ण हिंसेमागं कोणत्याही प्रकारचं प्लॅनिंग नसून ही फक्त एक स्पॉन्टेनियसली म्हणजे अचानक त्या त्या वेळेला घडलेली हिंसा होती. याच्या मागं कोणतीही एक प्रकारची कॉन्स्पिरसी नव्हती. पण आता विश्व हिंदू परिषद आणि इतर पक्ष यामध्ये उतरले आहेत. सर्वांचं असं म्हणणं आहे की हे एक जाणून बुजून घडलेली घटना होती, घडवून आणली गेली होती. विश्व हिंदू परिषदेचा देखील या संपूर्ण कटक एरियामध्ये चांगला जोर आहे, त्यामुळे त्यांनी देखील हे प्रकरण सध्या लावून धरले. असं असलं तरी कटकमध्ये जे खासदार आहेत ते भारतीय जनता पक्षाचे आहेत. कटकमध्ये 2 आमदार आहेत, ते एक काँग्रेसचे आमदार आहेत, दुसरे आमदार आहेत ते भाजपचे आहेत. याशिवाय ओदिशामध्ये जे सरकार आहे ते भारतीय जनता पक्षाचं आहे. त्यामुळं ओदिशा सरकारची, भारतीय जनता पक्षाची आणि त्यांचे मुख्यमंत्री असणाऱ्या मोहन चरण माझी यांची ही जबाबदारी आहे की त्या देशामध्ये आणि त्या शहरामध्ये शांतता नांदली पाहिजे. अशा प्रकारच्या घटना का होत आहेत याचा शोध घेतला पाहिजे आणि त्यांना त्याची शिक्षा झाली पाहिजे. ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेशमधलं सरकार काम करते त्या पद्धतीनं अशा घटना टाळता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. इथं मग सर्वात मोठा प्रश्न तयार होतो की अशा घटना भारतात सध्या का होत आहेत? फक्त म्युझिक लाऊड असलं म्हणून काय झालं? कारण काही ठिकाणी आपण गणपतीच्या वेळी देखील बघितलंय की काही वेळा जेव्हा दर्ग्याच्या समोरून जेव्हा मिरवणूक जात असते त्यावेळेला म्युझिक बंद केलं जातं आणि मिरवणूक पुढे घेतली जाते. हा एक समंजसपणा आहे, असा कुठला रूल नाही आहे, कुठला कायदा नाही. त्याचवेळी अनेक वेळा दर्ग्याच्या समोरून जर मिरवणूक जात असेल तर त्यावेळी दर्ग्यावरून पुष्पवृष्टी सुद्धा केली गेलेली आहे. म्हणजे म्युझिक बंद न करता देखील पुष्पवृष्टी करण्याचा मोठेपणा मुस्लिम समुदायानं दाखवलाय. कुठं कुठं म्युझिक बंद करून तो समंजसपणा हिंदू समुदायानं दाखवलाय. अशा पद्धतीचा आदर्श या अगोदर घालून दिलेला असताना, अशा पद्धतीची अनेक उदाहरणं असताना देखील फक्त म्युझिक लाऊड आहे या मुद्द्यावर किंवा मिरवणूक या रस्त्यावरून जायला नको या मुद्द्यांवर अशा पद्धतीच्या दंगली किंवा हिंसा ही ॲक्सेप्टेबल अजिबात नाही. पण अशा घटना मागच्या अनेक दिवसांमध्ये वाढलेल्या आहेत. I love मोहम्मदच्या मुद्द्यावर देखील कानपूरमध्ये हेच झालं की जिथं अशा प्रकारचे पोस्टर्स लावायचे नव्हते, ते लावले गेले. मुद्दाम प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये, चौका चौकामध्ये अशा प्रकारचे पोस्टर्स लावले गेले जेणेकरून हिंसेला निमंत्रण दिलं जाईल. आणि काही ठिकाणी अशा पद्धतीच्या किरकोळ कारणावरून हिंसा देखील झाल्या, या टाळता आल्या असत्या. त्यामुळं अशा प्रकारच्या हिंसा का होत आहेत याचा शोध सरकारनं आणि पोलिसांनी देखील घेतला पाहिजे आणि त्या टाळल्या पाहिजेत. हिंदू समुदायानं, मुस्लिम समुदायानं देखील त्या त्या ठिकाणी थोडा समंजसपणा दाखवला पाहिजे आणि ज्या गोष्टी पूर्वापार चालत आलेल्या आहेत त्यांच्यामध्ये कोणताही अडसर निर्माण केला नाही पाहिजे. या संपूर्ण प्रकरणावरती पोलीस जी ॲक्शन घेतील ती घेतलीच पाहिजे आणि ज्या लोकांनी ही सगळी दंगल भडकवण्याचा प्रयत्न केला किंवा इथं विरोध करण्याचा प्रयत्न केला त्यांना शिक्षा झाली पाहिजे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि अशा प्रकारच्या घटना ज्या भारतात वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत, जे अहिल्यानगरमध्ये घडलं, जे कानपूरमध्ये घडलं, जे बरेलीमध्ये सध्या घडतं आहे आणि जे कटकमध्ये घडलं, या सगळ्या गोष्टींच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.